सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील विविध मुख्य रस्ते, गल्लीबोळ तसंच हायमास्ट परिसरातील स्ट्रीट लाईट व्यवस्था गेल्या काही महिन्यांपासून पूर्णतः विस्कळीत झाली आहे. अनेक ठिकाणी दिवे बंद असून काही ठिकाणी दिवे दिवसाढवळ्या सुरू राहतात. तसंच विद्युत खांबावरील लाईट बॉक्स पेट्या गंजलेल्या, तुटलेल्या आणि अत्यंत धोकादायक अवस्थेत असल्यानं नागरिक आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर स्वरूपात उभा राहिला आहे. या पार्श्वभूमीवर भाजप इचलकरंजी पश्चिमचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना लेखी निवेदन देत तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. दाभोळे यांनी निवेदनात नमूद केलंय की शहरातील स्ट्रीट लाईट व्यवस्थेबाबत कित्येकदा तक्रार दाखल करूनही संबंधित मक्तेदाराकडून कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. दरवेळी केवळ तात्पुरती दुरुस्ती केली जाते, परंतु काही तासातच दिवे पुन्हा बंद पडतात. यावरून मक्तेदाराकडून कामात गंभीरतेचा आणि जबाबदारीचा पूर्ण अभाव दिसून येतो. त्यांनी पुढे लिहिलंय की गंजलेल्या पेट्यांमुळे शॉर्ट सर्किट, विजेचा धक्का किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्थितीत कर्मचाऱ्यांच्या तसेच नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. विद्युत विभागातील संबंधित अधिकाऱ्यांकडूनही त्या मक्तेदाराकडून दर्जेदार काम करून घेण्यासाठी आवश्यक ती कडक कारवाई होत नाही. त्यामुळं प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेऊन जबाबदाऱ्या निश्चित करणं आवश्यक आहे. निवेदनात पुढील काही मागण्या करण्यात आल्या आहेत. शहरातील सर्व बंद पडलेल्या स्ट्रीट लाईट आणि हायमास्ट दिव्यांची तातडीनं आणि दर्जेदार दुरुस्ती करावी. धोकादायक अवस्थेतील लाईट बॉक्स पेट्यांची तात्काळ अदलाबदल करून नव्या पेट्या बसवाव्यात. संबंधित मक्तेदार कंपनीकडून शिस्तबद्ध कामकाज करून घेण्यासाठी नियमित तपासणी अहवाल मागवावा. विद्युत विभागातील अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष तपासणीची जबाबदारी द्यावी. दुरुस्ती आणि देखभाल कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र तपासणी पथक नियुक्त करावं. दाभोळे यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की जर या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष झालं तर नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक बिकट होईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.